तर पब्लिक, आता आपण गावडीसाठी मक्काचे शेंडे तोडण्यासाठी जात आहे. तुम्हाला फक्त हे दाखायचं होतं का आपल्यावर किती पाणी आहे धरणामुळं. डायरेक्ट अशी एवढली बुटं घालून जावं लागते, नाही तर पाय खाली फसत्या आणि खराब होत एवढेच होत्या, म्हणून ते बुटं घातले का पाय फिट चिपकून राहत्या. तर आपल्या वावरात पाणी पाहू शकतात तुम्ही. हे बघा, पाय लगेच जायला लागले खाली मातीत, तर विशेष नाही. पाणी असं नुसतं पाबळू राहिलं पुरी मक्का इडून तिडून. हे बघा कसं एक नळी लावल्याने पाणी चालू आहे आपल्याला. तर आता एवढे शेंडे तोडले आपण थोडेफार, अजून थोडेफार तोडले काही गट्टभर लगेच गावडीसाठी संध्याकाळचा कार्यक्रम गावडीला चारायला. तर आता आपण तोडू एक दोन गट्टे गावडीसाठी शेंडे. आणि या पाण्यामुळे एक गोष्ट आणखीन, आपल्या लेवलमध्ये डायरेक्ट मक्काचं झाड आहे. मक्काचं कणीसच झाड तर वरती आहे, कणीस तर डायरेक्ट लेवलमध्ये आहे, म्हणजे डोक्याच्या वरती कणीसच येऊन जाईल इकडं. तुम्हाला खोटं वाटत असेल तर मागं आपलं घर आहे आणि आपण आता उभाच आहे, बसेल नाही. आणि झाड हे आणि त्याच्यावरती शेंडे, शेंडे तर एवढे वरती झाड, शेंडे कणीस शिड आहे, शेंडे तिड आहे, इडून तोडा लागत हरती वरती करून. काही काही कसं इडं राहतं असं खालच्या खाली तोडलं जातं, हे पार इडं वरती करायला लागतं. किती फरक आला एवढ्या ह्याच्यात आणि एवढ्या ह्याच्यात. हां, नाद नाही करायचा पाण्याचा. एक तर पाणी कधी कधी लईच येऊन जातं आणि कधी कधी येतच नाही, विशेष नाही. तर आता वाजले सायंकाळचे साडेपाच आणि आता आपण आणलेले शेंडे तोडून एक गठ्ठभर किती मोठे. आणि आता आपले बुट्ट इडं वाळू राहिले, कारण की त्याचे पुरे चिखलात भरून गेले ते, म्हणून त्यांना उलटं करून ठेवलं. आणि हे पहा आपली कपाशी तिथं जार भरून ठेवले आपण. आता आपण जो आपल्या गायकडं गायला घेऊन येऊ, तिला आपण धरणाच्या कडेला बांधलेले, तिथं शेंडे तोडून टाकलेले तिला पण. आणि तिला ते शेंडे खाल्ले असेल तर तिला तिथून आपण आता घेऊन येऊ घरी. आणि घरी आल्यावर थोडं बांधून ठेवू, पाणी बिणी पाजू आणि मग इथं आपण इथं बांधून ठेवू तिला. आणि इथं पण थोडे शेंडे टाकून देऊ. तर पब्लिक, आता मी आलतो आपल्या गायकडं. आता वाजलेले सहा. आता आपण गायला घरी घेऊन जाऊ. आणि सूर्य तर असाल आपल्या झाडामागं, ते एकदम भारी वाटतंय. आणि आपल्या धरणातलं पाणी पण भारी आहे, काही विषय नाही. तर आपण आता गायला घेऊन जाऊ, तिला चारा बिरा तोडून टाकला घरी, काही विषयच नाही. लय कामं करावं लागत आपदा आपदाचा विषयच नाही, डायरेक्ट नाद नाही. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करून टाका लवकरात लवकर. आपल्याला वन के सबस्क्राईब कंप्लीट करायचे या या चार पाच महिन्यामध्ये लवकर.